पालिकेचे 9 प्रभाग आहेत, 9च्या 9 प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांनी किती आढावा घेतला आणि त्या आढावा घेतल्यानंतर सुद्धा किती नागरिकांनी त्यांना सहकार्य केलं. म्हणजे 3 ते 4 वेळा विविध मंत्री महोदयांनी येऊन महापालिकेमध्ये मीटिंग्स घेतल्या आणि त्या 3-4 वेळेला ज्या मीटिंग्स घेतल्या गेल्या त्याच्यामुळे भर गणपतीमध्ये रोड बंद करणं, मी आपलं जे राज्य शासन आहे त्यांच्यामध्ये सुद्धा मला कुठेतरी राज्य शासन आणि पालिका प्रशासन ह्यांच्यामध्ये कॉर्डिनेशन किंवा समन्वय हा साधला जात. लोकांना घर कोणी दिलं किंवा त्यांची पर्यायी राहायची व्यवस्था केली ह्याच्यामधले जी मी 2 पक्षामध्ये शरीयत बघितली की पालघरचे पालकमंत्री, त्यानंतर विविध ह्या सत्ता संघर्षामध्ये ह्या 2 पक्षांना चढाओढीचं राजकारण करायचं असेल तर त्यांनी खुशाल करावं, पण वसई विरार शहरातील जी जनता आहे त्या जनतेच्या जीवाशी खेळू नये.
नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. जसं की आपल्याला माहीतच असेल की वसई विरारमध्ये सध्या धोकादायक इमारतींचा प्रश्न किती ऐरणीवर आलेला आहे, परंतु ह्याच्यामध्ये राजकारणाचा चढाओढ हाच पाहायला मिळतोय. वसई विरारमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये गणपतीच्या आधी, गणेशोत्सवाच्या आधीच एक दुर्घटना घडली. याच्यामध्ये 17 जणांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी जे आहे ते विरार पश्चिमेच्या एका इमारतीचा आहे तो स्लॅब कोसळला. 2-3 जण यामध्ये गंभीररित्या जखमी झाली आणि ह्यामध्ये देखील आता कुठेतरी महानगरपालिकेचा हलगर्जीपणा जे आहे ते पाहायला मिळाला आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी या इमारतीला नोटीस देण्यात आली होती, परंतु नोटिसा देऊन फक्त तितकंच पुरेसं आहे का? महानगरपालिका यावर किती पाठपुरावा करते? महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जवळपास 5 वर्ष जे आहे ते प्रशासकीय राजवट आहे, मग का राज्य सरकार याकडे लक्ष देत नाही आहे, समन्वय साधलं जात नाही आहे? तर पालघरमध्ये कुठेतरी इतर पक्षांमध्ये देखील चढाओढ पाहायला मिळते. या संपूर्ण घटनेबाबत आता मी प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर ह्याबाबत माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेले आहेत हार्दिक राऊतजी, जे पालघर डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की कशाप्रकारे या संपूर्ण गोष्टींमध्ये लूप होल्स आहेत, महानगरपालिका कशाप्रकारे हलगर्जीपणा करते आणि कुठेतरी या लूप होल्समुळे जे आहे ते निष्पाप जणांचा बळी जातो आणि या कुठेतरी या संपूर्ण घटनेनंतर आणखी अशा धोकादायक इमारती आहेत ज्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि ह्यामध्ये आता प्रशासनाने नेमकं काय केलं पाहिजे आणि कशाप्रकारे या संपूर्ण श्रेयवादामुळे नागरिक जे आहेत ते कुठेतरी त्रस्त झालेले आहेत आणि ह्या संपूर्ण राजकारण जे आहे ते पाहायला मिळतंय. ऐकूया त्यांचं यावर काय म्हणणं आहे. सर नमस्कार, काय सांगाल, निष्पाप जीव गेले, ही दुर्दैवी घटना घडली, महानगरपालिका खरंच ॲक्शन मोडवर आली आहे का?
कालच अनंत चतुर्दशी झाली आणि साधारणपणे 11 दिवसामध्ये म्हणजे गणपतीच्या 1-2 दिवस आधी मोठी दुर्घटना विरार पूर्वेला रमाबाई इमारतीमध्ये झाली आणि 18 निष्पाप नागरिकांचा बळी गेला.
त्यानंतर पालिकेच्या वतीने किंवा प्रशासनाच्या वतीने जागृत अवस्थेत येऊन इतर ज्या धोकादायक इमारती आहेत किंवा इतर ज्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत C1, C2A वगैरे ज्या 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 काही आहेत, ज्याच्यामध्ये इमारत रिकामी करून दुरुस्त करणं, राहून दुरुस्त करणं किंवा संबंधित ज्या काही दुरुस्तीच्या बाबतीत पालिकेचे 9 प्रभाग आहेत, 9च्या 9 प्रभाग समितीच्या सहाय्यक आयुक्तांनी किती आढावा घेतला आणि त्या आढावा घेतल्यानंतर सुद्धा किती नागरिकांनी त्यांना सहकार्य केलं. म्हणजे आता आज मला सकाळी समजलं का ही विरार पश्चिमेची डोंगरपाड्याची जी इमारत होती तिला 5-6 महिन्यापूर्वी नोटीस दिली होती. मग त्या 5-6 महिन्यामध्ये तुम्ही किती पाठपुरावा घेतला? त्या संबंधित इमारतीच्या रहिवाशांनी जर त्याची दुरुस्ती केली नव्हती तर मग त्या संबंधित इमारतीचे जे कोणी चेअरमन, सेक्रेटरी, ट्रेजरर आहेत त्यांना काय परत एकदा नोटीस पाठवलेली का, किंवा जे काय पण असेल त्या बाबतीत महानगरपालिका प्रशासनाची उदासीनता ही दिसून येते. पालिका प्रशासनाच्या जोडीला मी आपलं जे राज्य शासन आहे त्यांच्यामध्ये सुद्धा मला कुठेतरी राज्य शासन आणि पालिका प्रशासन ह्यांच्यामध्ये कॉर्डिनेशन किंवा समन्वय हा साधला जात नाही हे दिसते. कारण मी बघितलं तर त्या विरार पूर्वेच्या दुर्घटनेनंतर साधारणपणे 3 ते 4 वेळा विविध मंत्री महोदयांनी येऊन महापालिकेमध्ये मीटिंग्स घेतल्या आणि त्या 3-4 वेळेला ज्या मीटिंग्स घेतल्या गेल्या त्याच्यामुळे भर गणपतीमध्ये रोड बंद करणं किंबहुना प्रशासनाच्या मीटिंग्स घेताना संपूर्ण पालिका प्रशासनाचे अधिकारी मुख्यालयामध्ये असणं, म्हणजे त्या इमारतीच्या दुर्घटनेनंतर 3 दिवस जर त्यांनी इतर इमारतींच्या बाबतीत सखोलतेने विचार करून जर कोणता ह्या ज्या आपण म्हणतो ना काही दुर्घटनेसाठी किंवा दुर्घटना होण्याआधीच्या ज्या काही म्हणजे SOPs किंवा त्या बाबतीतले काही स्ट्रक्चरल ऑडिट, रिपेअरिंग ह्याबाबत किंवा लोकांना घर कोणी दिलं किंवा त्यांची पर्यायी राहायची व्यवस्था केली, ह्याच्यामधले जी मी 2 पक्षामध्ये शरीयत बघितली की पालघरचे पालकमंत्री, त्यानंतर विविध खात्याचे मंत्री आणि घराची चावी देण्यासाठी पालघर विधानसभेचे किंबहुना माजी खासदार ह्यांना आणून 2 जे पक्ष जे सध्या सत्तेत आहेत त्यांच्यामधली चढाओढ वसईकरांना बघायला मिळाली. तर मी काल जी गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आहे त्याला प्रार्थना करीन की ह्या सत्ता संघर्षामध्ये ह्या 2 पक्षांना चढाओढीचं राजकारण करायचं असेल तर त्यांनी खुशाल करावं, पण वसई विरार शहरातील जी जनता आहे त्या जनतेच्या जीवाशी खेळू नये. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतोय की ज्या कोणत्या इमारती किंबहुना ज्या कोणत्या वास्तू मोडकळीस आलेल्या असतील किंबहुना धोकादायक असतील त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांना किंवा त्या राहणाऱ्या नागरिकांना तिथून चांगल्या जागी स्थलांतरित करून त्यांची राहण्याची व्यवस्था करावी व नागरिकांच्या जीवाला कुठे धोका होणार नाही ह्याची काळजी घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.